नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो टाकल्याची भाजी आणायला. तर चला आणायला. आणि ही आमची गाडी. तर सरळ रस्त्याने चाललो. हे बघा आमच्याकडे लावली शेती. मम्मी ही झालेली आहे ना, काय याला बोलतात?
हं? लावणी.
लावणी आमच्याकडे करून झाली, बाकीची करायची आहे. आणि शर्वरी ना आमच्याकडे चिक्कू आलं. हे बघा चिक्कू गाईच ना.
आधी सांगत्या
इकडं बघा,
तर त्याला आलाच नाही, त्याला आलाच नाही तिकडे.
नाही इकडं भात ऊसच आहे अजून येतंय. आणि इकडं पण आलेलं आहे छोटा छोटासा. यो बघ यांचा बघ काय झालंय,
आपला पण तसंच
मधीन मधीन लागलाय निस्ता हिरवा हिरवा गार. बघा.
हे पाणी टाक.
आणि ही me. तर आता आम्ही चाललेलो आहोत टाक टाकल्याची ना मम्मी, टाकला आणायला, म्हणजे टाकल्याची भाजी आणायला.
तो नका
तर बघ तुम्हाला दाखवते भाजी कशी असते ती.
येतो घेऊन
बघा आहे बघा रस्ता. आणि हळू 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 पुढं पुढं चाललो. आणि me आणि ही स्नॅपचॅट. तर चला आपण चाललेलो आहोत.
लावताव
वाऱ्याची मुलं आवाज नाही येणार तुम्हाला. बघा हिरवा हिरवा गार. तर आम्ही चाललेलो आहोत.
तुमचा पारा तर आमचा लागलेला तो पण गेला पाण्यात.
तर तुम्हाला दाखवतो पुढे पुढं काय काय आहे ते. तर आता हळूहळू चाललोय आम्ही
असा हे करा.
काय केलं मी? ये रे ते यांचा मस्त आलाय बरं का, शेती म्हणतोय ना.
पुढं पुढं.
तो शकतो आमचा तिकडे
ची काय मम्मी खाडी बघा आमची न पुढं पुढं चाललोय. बोल बोल आता का बिलीस बोल.
जा.
बघा इथनं आम्ही चाललो. आणि यो बोरखारकडे जावाला रोड आहे, नाही यो जुईकर. तर चला
तर तिकडे
एवढे लांब जावं लागेल.
यो ना
आणि आणि यो काय आहे ग सांग?
मम काय आहे? कुड्डू.
कुड्डू बघा इथं आहे थोडा थोडासा. तर चला पुढं बघू कुड्डू. म्हणजे आम्हाला टाकला पाहिजे, आम्हाला कुड्डू नको आहे.
Mummy I love you.
हे च्याकडे निसता सगळा हिरवा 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 गार. इकडनं
बहीण तुला दाखवते.
काय आहे तो कुठं आहे दाखव, माहित आहे म्हणा.
टाका टाका टाक्या
यो गाईज यो आहे ना इथं टाक्या दिसताना तो धुतुम आहे. आणि बोरखारशी उरणला जावाला रस्ता म्हणजे बोटींतून रस्ता आहे.
बोटी
जर काय मम्मी झाला तर
फुल
पूल जर झाला ना तर आम्हाला जाम शॉर्टकट आहे उरणला जावाला.
होईल आता
बघा दिसतंय ना तुम्हाला धुतुम.
असं वाटतं शकते होणार आहे तुमच्या आपल्या इथून असं आहे ना.
आणि यो सरळ रस्ता आहे तो बोरखारला गेलाय. आणि इथं आमचं गणपती बाप्पा विसर्जन करतात, तर आतमध्ये जाऊया, तिथंच टाकला भेटेल आपल्याला.
आता बघितलं होतं
टाका पुरतच होता पण आधी बघ.
तर असा आतमधून चालू ना मी, पाणी किती आलाय किती नाही, भरती आली नाही आली बघायला चालू ना मी.
इथं कोलब्या भेटेल ते
नईला याच्यान कोलबे भेटते.
बघत नाही पण कोण मच्छी आहे त्याच्यावर बघ
मन बघ
हाय हाय मच्छी हाय, कुठं आहे
बघ न्यूटी बघ एवढे तर तुम्ही पावलं नाही
गाई? याच्यान मच्छी हाय
आतल्या कोलब्या बिलब्या कोण गाडीवाला येतात बघ ते नेताना माणशी.
पण डबका यो
डबकाच आहे, खाडीचा डबका आहे.
असं. आणि
उदान
हे बघ किती कच्ची बनवल्या.
भरलाय बघा किती पाऊ पाणी, हे बघा जाम पाणी भरलाय इथपर्यंत आहे.
उदान भरपूर होत्या
नाही इथना विसर् इथं विसर्जन करतात गणपती बाप्पा.
गोब्यानं होती का नाही
कालवा नाही कालवा नाही
सगळा सगळा निस्ती झाडा झाडा.
तो मम्मीचा कालवा नाही ते सांगतो ना.
अरे तुला काय गरज आहे बोलायची मध्ये मध्ये. आणि आमच्या मम्मीचा ना इथंच ये पाण्यान गो गोबन येतं, कालवा पकडायला येतात त्या दोन्हीच आहे, से सेम आहे ते दोन्ही. हॅलो दुसरी लोक मच्छी पकडायला येतात इथं, पण एवढा पाणी असल्यावर नाही येत, पाणी कमी झाला का
मम्मी हे काय टाकली डोली ना
ती डोल डोळ आहे ती.
येतात. मम्मी काय निखर गेल्यावर ना, निखर गेल्यावर इथं येतं ना.
हा नाही ती बघ ती डोल मांडली का.
आणि इथं मच्छीसाठी डोल पण मांडली, तुम्हाला दिसणार नाही इथं इथं मांडली. तर चला पुढं आमचा तिकडून तिकडचा बघून झालेला आहे. आता आम्ही पुन्हा सरळ चाललो, कारण की इथं टाकला नाही आहे, त्याच्यामुळं पुढं आहे का बघूया आपण. चला इथं बघा आजीबाईचा गोठा, आजीबाईचा गोठा, गोठा आहे म्हशीचा, तिथं आजीबाईचा गोठा. गाईच काहीतरी बोलली, बोल
आकाशवाणी एकदाच होते.
नाही काय जैनी बोलते गाडी आणि इथं फुकट बसून असेल. फुकटे तू फुकटीच राहा.
अजय अरे गाडी तरी आणायची ना, मस्त गेलो असं बसून चालत चालत.
आमची गाडी आणायची होत
मग तेच सांगते me त्याला.
टाकल्या कुठे रोगिताला ते विचार, रोगिताला विचारा नाही टाक.
असं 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 या तुम्ही
गाईज बघा यांना व्लॉग मध्ये यावाच होता म्हणून ही शालनशा आल्या आल्या दोघांना आली आणि त्या यकीने कपडं पण नाही चेंज केलं आणि यक्याने कपडं चेंज केलं.
पॅन्ट बिन घालून येते रे.
बोला आता.
काय बोललो तुम्ही गट्टाला आला चालून चालून गट्टाला आलाय
तवरेला आमची चाळ आणली. मग काय चला
इकडे कणाला आले फोन.
अरे मम्मीला माहिती नाही काही नाही.
ही मम्मीसनी आणली.
आम्ही तिथे शंकर मंदिर टाकला नाही माहिती येतो का मित्र टाकला पुर.
मी पाचताव का
ए
मग ही पन्नास रुपयाची काही नाही, मेरा नहीं घर चला जाएगा.
सारी सासूची तेरा घेऊन चालला दुसरा काही लहान पोरांकतने video ब्लॉग पडते ना, तिने लहान पोरांकतने भैया आणली बॉटल. तुम्हाला मी दाखवेल घरी गेल्यावर. घरी दाखवू ना
सांगा या म्हणजे जय भाई.
जयट्या दोन ब्लॉग मध्ये.
म्हणा म्हणा अख्खा गाव वाला लागते,
हो इकडे बघून बोल.
म्हणा अख्खा गाव वाला लागते. बोला तिला
तर गाईज जय घरात आलेला आहे आणि आम्हाला टाकला भेटलेला नाही आहे, त्याची मुलं आम्ही परत रिटर्न आलेलो आहोत. यांना दोघांना माहित आहे, याला माहित आहे आणि तिला माहित आहे.
मला तसं माहिती नाही, ते पोरीला माहिती आहे.
तर मग तू काय
तिने कपुरे पुणे घातलं तशीच आली शालेंशी हो आतारले तो बरे.
मग तू काय बघा काय बोलते.
वाह बोलताय तू वाह.
काय आहे काय आहे सांग सांग.
बघ यो टाकला बघ.
तो पण नाही टाकला.
गाईच बघू शकता, यो
यो बा
टाकला नाही, टाकला
टाकला बोलत, यो का टाकला आहे काय म्हणा, यो वाटतंय
मग काय
टाकला नाही.
आपला काय तो बोलतान बोरीचा नाही यो र आमची तर तो यो करी पत्ता नाही.
बोरीचा झाड ना कढीपत्ता
काही ना काय झारा तरी भेटला.
एक भेटलं
दाखव ग,
गाईच भेटलेला आहे, गाईच टाकला भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता टाकला भेटलेला आहे,
दाखव दाखव. टाकला
टाकला आऊचा तो आऊशी या वाटते तो आमच्या इथे झाड आहे तो राम चाललं मी काय बोलू
नाही नाही केलं. मार जे एकदा स्टाईल.
बरं तू वडापावला असं असं
कर चाललो.
हा केलंय.
गाईज तुम्हाला मी डिगोचे वरबावाल्याची स्टाईल दाखवते. तो अशी अशी गाण त्याची अशी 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 ते या बी दाखवू नको असं असं.
काय बोलतस? बोल बोल
टाकला ना असं तुम्हाला पाहिजे तर चला.
गाईज मी बघू बघा चकणी भेलपुरी वाटते सेम.
बघ.
मी आईच चकणी भेलपुरीवाला पण असं पण वाटतंय
शंकर मंदिराशी
नाही
तसं पण वाटतंय.
हाय ती तशी
स्वतः इज्जत दादा इज्जत घालवती
असं त्या उचरणं थांब त्या उचरणं या नसतं तर असं तरलं असतं.
तसं मला बुंदापासून पाहिजे,
उद्यापासून
बुंदापासूनच उपटायची.
आसमानाकडे
आत्ताशी दोन टापा भेटली. काय बोलशील जय?
कट्टाला आले नको तो आईला वैतागलो चालून चालून. बाई काय तुम्हाला
पडली पडली
गाईत पडली, गाईत पडली.
मम्मी मेली असती.
जय युकार ही बघा कुठं कुठं येटलतन टाकला.
पाऊल बघ कसा उठलाय दुसरा. अयो ना ग ते म्हणा कंचा
तो
गाई टाकू हिला, गाई टाकू.
अरे मम्मी
उपटत होता जवळ गेलीस तर जयसुरात.
जयच्या दे ना हात मेल्या.
आमची मम्मी बघा,
हे बघा काही जवळ जवळ आहे तरी उपटत नाही, अशी कशी माणसं ही.
बाबा टाकला बघ कसला मोठा उपटला.
बरोबर आहे गाई, मोठंच पाहिजे, नाही तर मजा नाही खायला.
काय ग डगरा खाली
मम्मी यो ना.
ती गाई तिने पाय टाकलं टाकला खाली पडतान.
नाही.
बघू शकता तुम्ही वजन किती असेल तिचा, कमेंट करून तुम्ही सांगा.
अरे बघू बघू यो बघ मम्मी.
ये शरिका
नेऊ नेऊ मी
टाकल्यासाठी काय काय करतील.
येऊ ना.
टाकला काहीच फक्त पावसाळीच येतो म्हणून तर ती एवढी झटपट चालू आहे.
विजय धर दे ना हात.
मर तू नको कडी
पुरा माझा बघ पाय सरळ जयत्या य इथं शिस्ती सांगते me. अरे वा.
सोनं इथलं घ्या, सोनं आहे.
टाकला आम्हाला भेटायला चार टापा.
तू शिकला बरं चिंबोऱ्या कसल्या निघतात.
शरीर
हात दे मला, हात दे. हा
कुडू पण जास्त आहे.
कुठू नको तो.
कुड्डू दाखव.
कुडू दाखवून मला. कुडू यो कुडू असा कुडू.
कुड्डू दोन प्रकारचा असते ना, एक कलर वाला.
यो पण असतोय डबल, यो पण आहे असं असते पांढरा कुडू.
गाई काय यांचा चाललाय गाई.
गाईज बघा तुम्ही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
फायदा का फायदा वरती
गाई बघा कसला खड्डा भरलाय गाई. गाई बघू हा, तुम्ही बघा.
काय म्हणजे बोलशील
ते दिवस पहिले ब्लॉग मध्ये मुंबईला पडलेले, आज आमच्याच गावात पडले. या टाकला कुट्टाना आणि तोबा ते फुटायला पाहिजे पडली तर.
तरी काय जात नाही.
तुम्ही दोघ्या मरता मरता
ऋग्वेदा भेटला का नाही? जाम भेटलाय बघा, राज भेटलाय
आणि ती शेंडीवर गाई अशी अशी शेंडीवर गाई.
मेल्या कुत्र्या.
ते ना.
तो बघ यो आज टाक यो काही यो आज टाक न तो आपण काढलाय तो उद्या टाक.
हम्म
तेव्हा तिथे दोन आहेत बघ.
चालेल.
अय तिथं दोन
तर guys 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 तर तर आता आमचा झालेला होता.
तिथे मम्मी बघ काय म्हणजे पाय बघ बोलत.
बघू पण.
दिलेला आहे तिला.
तर आता आमचा टाकला उपटून झालेला आहे. म्हणजे भेटत नव्हता, बोरकारपर्यंत चालत गेलतो पण अजिबात भेटत नव्हता. नंतर मग दुस तिसरी बहिणी झाली तर तिला माहीत होता कुठे भेटते, म्हणून तिने शोधून काढला. तो दाखव ग. ते बघ, यो बघा, यो टाकला
करू पका लागते हा खाऊ नका.
करू म्हणजे त्याला पौष्टिक आहे आणि त्याला जेव्हा आपल्या पद्धतीने जर बनवला ना तर बरोबर लागतोय तो.
पौष्टिक आहे.
पहिले पण पहिलेचे आणि पौष्टिक पण आहे टाकला ना. त्यानं पहिले आमच्या म्हणजे डोकऱ्या आजी आहेत होत्या ना, त्या आपण जाम टाकला होता. टाकल्याची भाजी फेवरेट असायची तेव्हा. नाही जय, काय बोलशील?
टाकला लय मला तर लय आवडतंय. मी थुकते ते भाजीवर पहिली गोष्ट त्यांच्या नाही मला ते आवडच नाही भाजी. टाकलाशी कसा लागते मी अजूनपर्यंत खाल्ला नाही. हे कसा खाता काय माहित.
<laughs> ऐकलं टाकल्याबद्दल कमेंट.
ए
तर गाईज आमचा टाकला करून झालेला आहे. तर बघू शकता आम्ही तिघ जण आहोत, चौघ जण आहोत. बघा बघा,
गाई आता टाकला म्हणजे me गिफ्ट देते कोणाला तरी. टाकला गिफ्ट द्यावाचा कोणचा बर्थडे असेल त्याचा. तसं माझं देणार आहे आता ऑगस्टला आहे.
विश करा बरा गाईज.
विश करा कमेंट मध्ये.
याला याचा किती तीन तीन ऑगस्ट सहा तीन ऑगस्ट ना सहा ऑगस्टला बड्डे आहे.
नाही नाही सहा ऑगस्ट सहा ऑगस्ट
याला विश करा सगळे, कमेंट कर.
टाकला घेऊन या. टाकला घेऊन यांना देईल मी गावाला टाकला.
तुझा पाय ना
बड्डे स्पेशल टाकल्याची भाजी.
मम्मीचा
सगळ्यात बेस्ट म्हणजे मम्मीचा पाय.
असा असा प्रपोज प्रपोज बी मारायला बरं आहे ना काही असा असा प्रपोज मारायला बरं आहे.
ओ my गॉड,
गाईज बड्डे स्पेशल टाकल्याची भाजी.
बर्थडे स्पेशल पाय.
नाही गाईज बाय. आजचा ब्लॉग मध्ये भेटणार तुम्हाला पाय. आणि आमची मम्मी बघा कशी हसते. मम्मी आठवण नको.
नाही दीदी, me ते शकतो.
तर गाईज आमची मम्मी बोलते नेक्स्ट ब्लॉग शेकटाच्या भाजीचा बनवायचा बोलत. नेक्स्ट ब्लॉग शेकटाच्या भाजीचा म्हणजे पौष्टिक भाज्या आहेत ना त्या खावायला देते.
आम्हाला सांगू
म्हणजे काय त्याच्या शेकटाची भाजी, टाकला, कुड्डू असं म्हणजे पालेभाज्या. चला बघा आता. आणि मस्त की भरली
नाही काही प्रेमान लई धोका भेटते त्यांना. जीव बी धावत होती आमच्या घरी. लगेच मरशीव तुम्ही उरी टाकल्या टाकल्या लगेच मरशीव.
पाच मिनिटात डायरेक्ट जीव द्या अशी उरी मला सट्टा डायरेक्ट गेला जीव.
काय काय काय
अरे मामा काय
गाईज. वाव कते बघा ना, आमची मम्मी पाय धुवायला गेली ना वावन जाईल.
गाईस तुम्हाला मी सांगू, दुसरे ब्लॉग मध्ये एक स्टोरी सांगेन उगरीची स्टोरी.
कसली काय सांगशील? कसली
दुसरे ब्लॉग मध्ये स्टोरी सांगेल. आता दा टायटल नंतर सांगेन मी, आता नको
पण काय सांगशील स्टोरी उगरीची?
सांगेन. <laughs> चिमोरा
उगरीले माणसं काही रागाला येतात तर तीच मच्छी आम्ही खातात. म्हणजे
छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए.
मी नाही काय हीच खातात, हिची मम्मी ही बी खाते, मी नाही खात.
क्या जोक मारा है तुमने.
तू काय खास नाही.
तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत आणि म्हणजे आम्ही आता रिटर्न घरी चाललेलो आहोत आणि ती टाकल्याची भाजी कशी बनवायची ते आम्ही तुम्हाला सांगू. म्हणजे थोडा पाच दहा मिनटं बसू, काहीतरी खाऊ आणि नंतर मग तुम्हाला भाजी कशी बनवायची ती दाखवू. चला बाय बाय. आत्ताच आम्ही टाकला तोडून आणलाय ना, आता आमची मम्मी टाकला निवडतंय. म्हणजे जशी आपण मेथी निवडतो ना तशीच ती टाकला निवडते. तर गाईज मम्मीने निवडली ना, आता मम्मी कापून घेते पूर्ण भाजी, बारीक बारीक कापून घेते. तर गाईज टाकला कापून घेतलेला आहे. टाकला मेथीसारखाच दिसायला असतंय हे बघा. तर गाईज टाकला कापून झालेला आहे बघा. टाकला हा मेथीसारखा असते, फक्त त्याची साईज थोडी मोठी असते. तर मम्मीने आता छोटा छोटा कापून घेतलाय. तर ते कांदा घेतलाय, मिरची घेतली, टॅमॅटो घेतलाय आणि लसूण घेतलाय. नाही हे शेंगदाण्याचं कूट पाहिजे ना, त्याच्यामुळे शेंगदाणे घेतले, ते आता आपण कुटून घेऊ. नाही आपली टाकल्याची भाजी. तर चला गाईज कूट शेंगदाण्याचा कूट झालेला आहे. तर आता मम्मी टाकल्याची भाजी आधी धुवून घेते, म्हणजे सगळी भाजी आधी पूर्ण धुवून घेते ती. गाईज ही बघा आता धुवून घ्यायची आधी. धुवून घेतली ना एकीकडं एकीकडं तवा तापत ठेवलाय, कारण की आपल्याला ही भाजी आधी भाजून घ्यायची आहे, कारण की तशीच बनवायची नाही, नाहीतर ती भाजी कडू लागते. त्याच्यामुळे आता ती भाजून घेते मम्मी. घे मम्मी चल. तर गाईज ही भाजी धुवूनच घ्यायला लागते, कारण की आपण ती म्हणजे तोडून आणली पण ती कशी कधी कधी माती पण त्याच्यामध्ये राहिलेली असते ना, त्याच्यामुळे ती धुवून घेणे गरजेचे आहे. तर तुम्ही पण धुवून घ्या. आणि आता आपण ही भाजी शिजू शिजू नाही भाजी आपण आता भाजून घेऊया आधी, नाही तर मग ती करचट लागते, म्हणून ती आधी भाजून घेणे गरजेचे आहे. तर आता चला, तर आता गाईज भाजून घेऊया आधी ही भाजी आपण. भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर गाईज आधी टाकताना किती होता बघा आणि आता भाजून झाल्यावर किती झालाय बघा. भाजून झाल्यावर खूप कमी झालाय. अशी यालाच टाकल्याची भाजी बोलतात. तर चला, तर मम्मीने आता तेल टाकून घेतलाय, एक चमचा तेल टाकलाय मम्मीने आणि त्याच्यामध्ये कांदा टाकते आता. गाईज आता कांदा टाकलेला आहे बघा, तेल मस्त तापलाय. तर आता याच्यात मिरची टाकतो आपण आणि टॅमॅटो टाकतो. तर आता ह्यो मस्तपैकी शिजवून घ्यायचा, छान प्रकारे आता शिजवून घेऊया. भाजी धुवलेली होती ना त्याच्यामुळे ते एवढी वाफा येतात त्याच्यांची, म्हणजे ओली होती ना त्याच्यामुळं.
तर आता गाईज मम्मी मीठ टाकते याच्यान. आपल्याला चवीपुरता मीठ टाकायचा आपण. तो आधीच का टाकला, कारण की टॅमॅटोचा आंबटपणा जाण्यासाठी आणि कांदा टॅमॅटो शिजण्यासाठी मीठ लवकर टाकलाय. तर आता त्याच्यात ते शिजायसाठी आपण वरती झाकण देऊ आणि थोड्या वेळानं उघडू. ठेवल्यानंतर ना गॅस आपला थोडा स्लो करायचा, नाही तर मग कांदा टॅमॅटो मिरची करपून जाईल, त्याच्यासाठी स्लो करू. तर गाईज आता दोन तीन मिनिट झालेले आहेत. तर आता आपण झाकण उघडूया. बघा पाणी किती ढेलाय सुटलाय. आता आपली मस्तपैकी शिजलाय कांदा टॅमॅटो मिरची. पण हळद टाकूया थोडी. आता मस्त कालवून घेऊया. तर आपण लसूण टाकायचा, कारण की मग तो लसूण आधी टाकल्यानंतर तो लसूण करपतो, त्याच्यामुळे आपण लसूण थोड्या वेळाने टाकायचा, म्हणजे तो करपत नाही आणि मग भाजीला ती खरपूस अशी चव लागत नाही. ते तो टाकूया आणि शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि मस्तपैकी कालवून घेऊया. तर गाईज मस्तपैकी रंग आलाय बघा आणि वास पण खूप सुंदर सुटलाय. तर गाईज टाकला आधी खूप घेतलेला, म्हणजे खूपच घेतलेला, आणि पण तो शिजवल्यानंतर भाजल्यानंतर तो कमी झालाय बघा, दिसू शकते. तसंच आपल्याला भाजून घ्यायचा आहे ना. आता आपण थोडासा टाकला पण शिजत ठेवूया, त्याच्यावरती झाकण देऊया. चला ठेव. आता आपण झाकण ठेवलाय, तर दोन तीन मिनिट मध्ये आपण हा ओपन करू, मग बघू आपली भाजी झाली का. चला तर गाईज फायनली झाली, आता पाच दहा मिनिट झालेत बघा, मस्त झाली. आणि गाईज ही पौष्टिक भाजी आहे, पूर्ण पूर्ण भाजी ना तुम्हाला मेथी सारखीच लागेल आणि मस्त भाजी आहे बघा. तुम्ही तुम्हाला जर टाकल्याची भाजी करायची असेल ना तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट नक्की टाक नक्की टाका, म्हणजे त्याच्यामुळे जरासा फ्लेवर जास्त भारी येतो आणि ती खायला पण मस्त लागते. आणि आणि ही भाजी ना भाकरीसोबतच खायला मजा आहे, त्याच्यामुळे भाकरीसोबत खा. जर तुम्हाला दुस चपातीसोबत खायची असेल तर चपातीसोबत खा. तर आता आम्ही भाकरीसोबत खातो. तर चला गाईज, घेतलेली आहे टाकल्याची भाजी नाही त्यासोबत भाकरी. तर आता आम्ही खाऊन घेतो. चला आमची टाकल्याची भाजी झालेली आहे आणि रेसिपी सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवलेली आहे. तर ती रेसिपी कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा ब्लॉग बघितल्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. तर चला बाय बाय.